भ्रष्टाचाराचा बुरखा फाटला, रफीक कनाई यांची अखेर हकालपट्टी. पैशाच्या जोरावर खेळणाऱ्याला देवाची चपराक, रफीक कनाई बाहेर. अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल आष्टा येथील कार्यकारी संचालक रफीक कनाई यांची मोठ्या भ्रष्टाचार प्रकरणी हकालपट्टी करण्यात आली आहे. रफीक कनाई यांच्यावर खरेदी व सॅलरी इतर माध्यमातून संस्थेची दिशाभूल करून आर्थिक गैरव्यवहार केल्याचे आरोप सिद्ध झाल्याचे सांगण्यात येत आहे. दोन हजार पंधरा सोळा साली bogus P H D doctorate degree घेतल्याचा प्रकार देखील त्यांच्या बाबतीत समोर आला होता, जो त्यावेळी पैशाच्या जोरावर दाबण्यात आला होता. या व्यक्तीवर अनेक कर्मचाऱ्यांचे आर्थिक शोषण केल्याचे आरोप यापूर्वी देखील झाले होते. एका मेकॅनिकल डिपार्टमेंटच्या शिक्षकाने त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न काही वर्षापूर्वी केला होता. अनेक कर्मचाऱ्यांचे कष्टाचे पैसे बुडवून स्वतःला किंग ऑफ इन्स्टिट्यूट समजणाऱ्या रफीक कनाई यांना अखेर संस्थेने बाहेरचा रस्ता दाखवला आहे. सांगली महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांच्या भ्रष्टाचारानंतर फटाक्यांची आतिषबाजी झाली होती. तशीच प्रतिक्रिया आज अनेक कर्मचाऱ्यांनी रफीक कनाई यांच्या हकालपट्टीवर दिली आहे.